नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुरवठा म्हणजे काय आणि एकूण उत्पादन म्हणजे काय, या दोन व्याख्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यातली पहिली व्याख्या आहे एकूण उत्पादन. उत्पादन हे उत्पादन प्रक्रियेद्वारे केलं जातं. विशिष्ट कालावधीत अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या वस्तूच्या नगसंख्येची एकूण बेरीज म्हणजे एकूण उत्पादन होय. या व्याख्येमध्ये काही शब्द आलेले आहेत. उदाहरणार्थ कालावधी विशिष्ट घेतलेला आहे, मग 1 वर्षाचा कालावधी असू शकेल, 3 महिन्याचा कालावधी असू शकेल, 4 महिन्याचा कालावधी असू शकेल. अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या वस्तूच्या नगसंख्येची एकूण बेरीज असं म्हटलेलं आहे. अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या वस्तूच्या नगसंख्येची बेरीज म्हणजे एकूण उत्पादन आहे. आणि उत्पादन हे उपभोगाचं माध्यम असतं आणि त्यामुळे उत्पादन प्रक्रियेमध्ये जे आदानांचं रूपांतर प्रधानामध्ये केलं जातं, याचाच अर्थ कच्च्या मालाचं रूपांतर हे पक्क्या मालामध्ये केलं जातं आणि या सगळ्या प्रक्रियेला यातून निर्माण होणाऱ्या वस्तूंच्या नगसंख्येची बेरीज म्हणजे एकूण उत्पादन होय. त्यानंतर पुढची जी व्याख्या आहे की पुरवठा म्हणजे काय, तर पुरवठा ही मागणीनंतरची आणखीन एक महत्त्वाची अर्थशास्त्रातली संकल्पना आहे, ती आहे पुरवठा. बाजारात अस्तित्वात असलेल्या किमती आणि विक्रेता विक्रीसाठी इच्छुक असलेल्या वस्तूची नगसंख्या म्हणजे त्यातील नगसंख्या यातील संबंध म्हणजे पुरवठा होय. म्हणजे या ठिकाणी आपण बघतो की बाजारात वस्तूंच्या ज्या ज्या किमती असतात त्या वेगवेगळ्या असतात आणि इथे अनेक सारे विक्रेते जे असतात त्या वस्तूंची विक्री करण्यासाठी इच्छुक असतात किंवा तयार असतात आणि या नगसंख्येमधला संबंध म्हणजे पुरवठा होय. अधिक विस्तृतपणे आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर या ठिकाणी विशिष्ट वेळेला विशिष्ट किमतीला साठ्यातील जो भाग प्रत्यक्ष बाजारात विक्रीसाठी आणला जातो त्यास पुरवठा असं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही गोष्टी व्याख्येतला लक्षात घ्यायच्या आहेत की एक विशिष्ट वेळ आहे, विशिष्ट किंमत आहे आणि साठ्यातला जो भाग बाजारात प्रत्यक्ष विक्रीसाठी आणला जातो त्याला पुरवठा असं म्हणतात. पुरवठ्याचा संबंध हा वस्तूच्या नगसंख्येशी असतो आणि तो विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला ती वस्तू विकण्याची इच्छा आणि तयारी असते विक्रेत्याची, हे याच्यावरून स्पष्ट होते. म्हणजे एका विशिष्ट कालावधीमध्ये किमतीला साठ्यातला जो भाग विक्रीसाठी आणला जातो त्याला पुरवठा असं म्हटलं जातं. आता पुरवठा आणि एकूण उत्पादन या दोन्ही संकल्पना जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी हे उदाहरण जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरण बघा जे आहे ते, उदाहरणार्थ समजा शेतकऱ्याने 4000 किलोग्राम तांदळाचं एकूण उत्पादन केलं. किती किलोग्राम तांदळाचं उत्पादन केलेलं आहे इथे? 4000 किलोग्राम तांदळाचं एकूण उत्पादन केलं. हा त्याचा साठा होय आणि या साठ्यातील 40 रुपये किलो प्रतिदराने त्यानं 1000 किलोग्राम तांदूळ प्रत्यक्ष बाजारात आणला तर 1000 किलोग्राम हा बाजारातला पुरवठा होय, म्हणजे प्रत्यक्ष पुरवठा होय. या उदाहरणामध्ये तुम्हाला एकूण 3 संकल्पना लक्षात येतात. एक आहे एकूण उत्पादन, दुसरी संकल्पना आहे साठा आणि तिसरी संकल्पना आहे प्रत्यक्ष पुरवठा. म्हणजे एक शेतकऱ्याने 4000 किलोग्राम तांदळाचं एकूण उत्पादन किती किलो आहे तर ते 4000 किलो आहे आणि हा साठा सुद्धा आहे आणि या साठ्यामधला 40 रुपये किलो दराने त्यानं 1000 किलोग्रॅम तांदूळ बाजारात विक्रीत आणला आणि अशा प्रकारे तो 1000 किलोग्रॅम तांदूळ म्हणजे प्रत्यक्ष पुरवठा होय. तर या दोन्ही संकल्पना एकूण पुरवठा आणि एकूण उत्पादन आणि पुरवठा ह्या दोन्ही संकल्पना आपल्याला अशा रीतीने समजून घेता येईल. बघा, पुन्हा एकदा पुरवठ्याची व्याख्या आहे की बाजारात अस्तित्वात असलेल्या किमती, बाजारात ॲक्च्युली वेगवेगळ्या किमती अस्तित्वात असतात आणि विक्रेता विक्रीसाठी इच्छुक असलेल्या वस्तूची नगसंख्या यातील संबंध म्हणजे पुरवठा होय. आणि उत्पादन म्हणजे विशिष्ट कालावधीमध्ये अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या वस्तूच्या नगसंख्येची बेरीज म्हणजे एकूण उत्पादन होय. धन्यवाद.